राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव हे आता जाहीर झाले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल तीन हजार रुपयांचा दर मिळतो. राज्यात कांद्याच्या सरासरी भावामध्ये मोठी घसरण आता त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. कांद्याला सध्या सरासरी आठशे पन्नास ते सोळाशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. अमरावती बाजार समितीसोबत सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, कळवण असेल, चांदवड असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतात ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत तर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी आणि जास्तीत जास्त काय बाजारभाव मिळत आहेत. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झाले बघा चारशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय पंधराशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला चंद्रपूर बाजार समिती सत्तावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे अकोला. आवक झाले बघा आठशे पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोले बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे मुंबईचं वाशी मार्केट. आवक झाले बघा पंधरा हजार सातशे पासष्ट क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय सातशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मुंबई मार्केटमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, कांद्याची कमाल आणि किमान दर आहे. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे सातारा. पश्चिम महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समिती. आवक झाली बघा तीनशे वीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला सातारा बाजार समितीमध्ये एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर मार्केटमध्ये आवक झाली बघा सोळा हजार तीनशे सदतीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपये, नंबर एकच्या कांद्याला दर मिळतोय सोलापूर मार्केटमध्ये तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली बघा तीनशे अडतीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय नंबर एकच्या कांद्याला अमरावती मार्केटमध्ये तीन हजार रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक झाली बघा दोनशे दहा क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मंगळवेढा बाजार समितीमध्ये कांद्याला सतराशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा एक हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय चौदाशे रुपये आणि सर्वाधिक जास्त दर मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा कांदा. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लासलगाव नाशिक. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते चौदा हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. ख्यातनाम बाजार समिती कांद्यासाठी. आवक झाली बघा तेरा हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सतराशे दोन रुपये प्रति क्विंटल.